Punjab चं मोहाली हे अवैध शस्त्रांच्या व्यवहारासाठी बदनाम आहेच. इथं मोठ्या प्रमाणात टोळ्या देखील सक्रिय असतात. अशातच सिकंदर शेखला या सगळ्यामध्ये गोवण्यात आलाय का असा संशय व्यक्त होऊ लागलाय. हिंद केसरीमध्ये सिकंदर शेख खेळू नये यासाठी त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये फसवण्यात आलेला आहे असाही एक दावा होतोय. तर ज्या पापला गुर्जर टोळीशी त्याचा संबंध जोडला जातोय ती नेमकी टोळी काय आहे, काय आहे या टोळीचा इतिहास, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला फसवला. Punjab च्या मोहालीत अवैध शस्त्र प्रकरणी सिकंदर शेखला अटक केल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आंतरराज्यीय शस्त्रास्त्रांच्या व्यवहारांसाठी खेळाडूंचा वापर केला जातो का अशी चर्चा सुरू आहे. मूळच्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ इथला सिकंदर शेख याचाच बळी झालाय का? कोल्हापूरच्या गंगावेश तालमीत सिकंदरनं कुस्तीचे धडे गिरवले. दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील मानाचा महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. क्रीडा कोट्यातून भारतीय लष्करामध्ये भरती झाला. मात्र काही काळानं सिकंदरनं ही नोकरी सोडून दिली.
हा कोणत्या राजाचा महल नव्हे, हा हिंद केसरी असलेला, महाराष्ट्र केसरी असलेला, ज्यानं सोलापूर जिल्ह्याचंच नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरात केलेला पैलवान सिकंदर शेखचं हे घर आहे. आणि या सगळ्या ज्या गाड्या आहेत, अ, दोन बुलेट असेल, अ, एक गाडी असेल, एक स्कूटी असेल, ह्या सिकंदर शेखला कुस्तीत जे आहे ते बक्षीस मिळालेले ह्या गाड्यात. हे सिकंदरचं घर आहे, साधारणतः तीन खोल्यांचं हे घर आणि ह्या कमवलेल्या गदा आणि असंख्य अ, ट्रॉफीज असतील, शंभरहून अधिक ह्या अ, गदा असतील, हा सगळा मान सन्मान या खोलीत आता आहे.
आपल्या आक्रमक खेळीच्या जोरावर कमी वयात सिकंदर आता महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कुस्तीपटावर चमकला. सिकंदर शेख म्हणजे कुस्तीचं जग जिंकू पाहणारा हमालाचा पोरगा. वडिलांनी हमाली करून सिकंदर शेखला तालमीचे धडे दिले. या संपूर्ण प्रकरणावर सिकंदरचे वडील पैलवान रशीद शेख संताप व्यक्त करतायत.
स- तिच्यापाशी काय आ- आम्ही करून खाणार माणसं आहोत.
हम्म.
आम्हाला काय असं हत्यार आणि बंदुकी गोळ्या आम्हाला काय माहित नाही.
हम्म.
ती गरीबातनं आम्ही ले- लेकराला तिला काय असं हे करायचं माहित नाही.
हम्म.
कारण.
आता एवढा आनंद आम्हाला सगळ्यांना झालता बरोबर, पण हे काय आता गालबोट क- लागले कसं ते, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण दुःखी आहोत आज.
हम्म.
हम्म.
सिकंदरचा आज वाढदिवस आहे की?
हाही वाढदिवस मग त्याच्या पायच आम्ही आलतो, पण हे आम्हाला बातमी रात्री कळली ना अशी.
हम्म.
हम्म.
वाढदिवसाला म्हणजे तुम्ही सगळेजण पै पाहुणं गोळा होता सिकंदरच्या.
सगळेजण सगळे आमचे भावके सगळेच गोळा होते.
हम्म.
पण ती अशी बातमी कळल्यावर आम्हाला म्हणजे थोडं शॉक बसलेलं झालं ना.
आता हो का राजकारण असू दे ना तर काय असू दे, ती मला माही तिथलं काय नाही की, पण सिकंदरवर दोस्ता बिराजदारानं कोणी तर किंवा बाकी त्याच्यावर असू दे कोणी तर त्याच्यावर त्याला असं ही केलेलं आहे, त्याला कर म्हणून मग केला असं नाही ते बाबा काय तर, पण सिकंदर तसा करणारच नाही, सिकंदर तसा करणारच नाही, त्याला फसवलं गेलेलं आहे सिकंदर.
सिकंदरच्या वडिलांनी त्याला हिंद केसरीपासून दूर ठेवण्यासाठी हा सगळा डाव असल्याचा आरोप केलाय. Punjabच्या कुस्तीपटूंमध्ये देखील सिकंदरच्या नावाची दहशत होती, पण Punjabमध्येच त्याला अवैध शस्त्र प्रकरणी अटक केल्यानं कुस्ती क्षेत्रातून संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी वस्ताद संजय भोकरे यांनी केली आहे. तर सिकंदरला यात गोवलंय का असं काका पवार यांनी विचारलंय.
आता कुस्ती क्षेत्रात काही पैलवान नाही आहेत आज, कितीतरी आहेत, परंतु सिकंदर शेख ह्या वाम मार्गाला म्हणजे ज्या तस्करी करणं आणि एक नंबर होतो तो आरोपी, हे सोपं नाही आहे. Punjab पोलीस आता मोहालीमध्ये सुद्धा तो आता गेले काही वर्ष तो तिथं स्थायिक झालेला आहे. कुणीही माहिती घ्यावी, हे आम्हालाही माहिती आहे. महाराष्ट्र केसरी पद आता तिथं सुद्धा दोन दोन महाराष्ट्र केसरी आहेत, ते खरा कोण आणि खोटा कोण हेही आहे. म्हणजे कुस्त्या सुद्धा आता नुरा कुस्त्या व्हायला लागल्या आहेत, किती दुर्दैव आहे. म्हणजे सिकंदर शेख जिंकला जिंकला म्हणजे इथं सुद्धा आता ह्या ओरड चालूच होती ना. पैलवानी क्षेत्रात सुद्धा दोन दोन गट झालेले आहेत. क्रीडा क्षेत्रात हे अतिशय निंदनीय गोष्ट आज सिकंदर शेखमुळे झालेली आहे.
ते पैशाला एवढा काय हावरा आहे असं पण नाही, काय पैशाचं पण त्याच्यापाशी काय पैसे चांगले मिळवलेत त्याने, कमवलेत. आज त्याने आज मातीवरल्या कुस्तीमध्ये Punjabमध्ये जाऊन सगळ्याला पाळलं आहे त्याने. एक पैलवान मोठा आहे Punjabचा, जसापटे म्हणून, त्याने सगळ्या महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानमध्ये त्याने येड आणलेलं आहे, त्याला पाळलं आहे त्याने. म्हणजे एवढं काही हे नाही की त्याचं चरित्र चांगलं आहे, म्हणजे तो ह्या धंद्यात पडल. आणि मी सांगितलं ना, भोळेपणाचा फायदा कोणीतरी उचललेला असणार त्याचा.
नाही, असा असं घडायला नको होता. एवढा इज्जतीचा, एवढा मोठा पैलवान, एवढा सुंदर, एवढा देखणा पैलवान आणि अत्यंत सुंदर विचारवंत असून सुद्धा अशा पद्धतीने करायला नको होता. हे जे हे जे हे जे तुमचं वागणं आहे बरं नाही. पापाचा घडा जे आहे ना, इतका लवकर भरेल असं वाटत नव्हता. फार लवकर भरला. याचा घडा फार छोटा होता, लवकर भरला. जो सौंदर्य भगवान ने आपको दिया है, जो खूबसूरती दिया है, कुस्ती करण्याची पद्धत, टेक्निक वगैरे फार सुंदर होती. ती सुंदरता ह्याने राखून आणि काहीतरी ठेवायला पाहिजे होता, पण लवकर घडा भरला. एवढं काय ते.
एकदम आक्रमक पद्धतीने लढणं, दुहेरी पट काढणं, ढाक लावणं, या पद्धतीच्या ज्या ओपन टू फिनिश प्रकारचे जे डावपेच मानले जातात तर त्या पद्धतीचे डावपेच तो मारायचा. आणि या जवळपास पाच सहा वर्षामध्ये एकदम आक्रमक पद्धतीने लढणं, दुहेरी पट काढणं, ढाक लावणं या पद्धतीच्या ज्या ओपन टू फिनिश प्रकारचे जे डावपेच मानले जातात तर त्या पद्धतीचे डावपेच तो मारायचा. आणि या जवळपास पाच सहा वर्षामध्ये.
सिकंदर सोबत आणखी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. यातला दानवीर हा अवैध शस्त्र पुरवणाऱ्या पापला गुर्जर गँगशी संबंधित आहे. सिकंदर देखील पापला गुर्जर गँगचा सदस्य आहे का, या दिशेनं देखील पोलिसांचा तपास सुरू आहे. पापला गुर्जरचं खरं नाव विक्रम गुर्जर असं. हरियाणा, राजस्थान, दिल्ली या राज्यांमध्ये कुख्यात गुन्हेगार म्हणून त्याची ओळख. हरियाणातील महेंद्रगड जिल्ह्यातील खैरोली गावात पापला गुर्जरचा जन्म झाला. लहानपणापासूनच कुस्तीची आवड असल्यानं त्यानं कुस्ती शिकायला सुरुवात केली. गावातील एका आर्मी कुटुंबातील मुलीशी त्याचं प्रेम जडलं. मुलीच्या कुटुंबानं विरोध करत पापला गुर्जरला मारहाण केली. या मारहाणीत त्याच्या मित्राचा मृत्यू झाला. याचा बदला म्हणून दोन हजार चौदा मध्ये त्या आर्मी कुटुंबातील चौघांची पापलानं हत्या केली. यानंतर पापला गुर्जर गुन्हेगारी विश्वाकडे वळला. दोन हजार सोळा साली अवैध शस्त्रांसह पापला गुर्जरला अटक करण्यात आली. दोन हजार सतरा साली पापला पोलीस कोठडीतून फरार झाला. काही दिवसांनी राजस्थानमध्ये पापलाला पुन्हा अटक झाली. दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्या साथीदारांनी ए के फॉर्टी सेव्हनना हल्ला करून त्याला पोलीस कोठडीतून सोडवलं. दोन हजार एकवीस साली पुन्हा पापलाला महाराष्ट्रातील कोल्हापूरमधून अटक झाली. दोन हजार चौदा साली केलेल्या हत्याकांड प्रकरणी त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. महाराष्ट्र केसरी सिकंदर हा कोल्हापूरच्या गंगावेश तालमीत शिकला. पापला हा बराच काळ कोल्हापूरमध्ये वास्तव्यास होता. त्यामुळे सिकंदरचा आणि पापला गुर्जरचा संबंध हा कोल्हापुरात आला की Punjab मध्ये, या दृष्टीने देखील आता तपास सुरू आहे. Bureau report, N D T V Marathi.